रामकृष्ण हरी. आम्ही संत तुकाराम महाराजांचा अत्यंत गोड असा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग सर्वश्रुत आहे. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. आमच्या गुरुजींनी ही चाल म्हटली होती, तर नेमकी तशीच मला नाही जमणार, पण मी त्याच चालीतले स्वर उचलून म्हणण्याचा प्रयत्न करीत आहे. पट्टी आहे पांढरी सात आणि मला संगतीला आहे तबल्यावर अर्जुन लंघे आणि टाळ वाजून कोरस करणार आहे राजपाल बिरादार, इकडे सचिदानंद वानखेडे, इकडे सागर गंगाधरे, रणजित चाटे आणि प्रतीक इंगोले आणि या भजनाची शूटिंग करीत आहे रामकृष्ण इंगोले. चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू.
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू.
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
होतील संतांची या भेटी, होतील संताची या भेटी,
होतील संतांचिया भेटी, होतील संतांचिया भेटी,
होतील संताची या भेटी, होतील संताची या भेटी.
होतील संतांचिया भेटी, होतील संतांचिया भेटी।
सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर।
ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर।
मुखी म्हणता चुकती फेर, मुखी म्हणता चुकती फेर, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू।
जन्म नाही रे आनिक, जन्म नाही रे आनिक,
जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक,
जन्म नाही रे आनिक, जन्म नाही रे आनिक।
जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक।
तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू। चला आळंदीला, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, डोळा पाहू, डोळा पाहू।